राज्यात मान्सून संपूर्णपणे सक्रिय झाल्याने आज चोवीस जुलै रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हवामान विभागानं रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय, तर मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात आज कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. ईशान्य अरबी समुद्रापासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी पुढील दोन दिवस अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबई, ठाणे, पालघर येथे मुसळधार पावसाची शक्यता असून या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या भागांसाठी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नाशिक घाटमाथा येथे मुसळधार पावसाची शक्यता असून येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कोल्हापूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्याला आज रेड अलर्ट असतानाही काल म्हणजेच बुधवार दुपारनंतर पावसाचा जोर येथे काही प्रमाणात कमी झालाय. रात्री काही जोरदार सरी कोसळल्या असल्या तरी त्यानंतर पावसानं उघडीप घेतलेली दिसते. मात्र ग्रामीण भाग आणि कोकणातील दऱ्याखोऱ्यांमध्ये अजूनही पावसाचा जोर तुलनेनं जास्त आहे. सध्या पाऊस थांबला असला तरी हवामान पावसाला अनुकूल असल्याने हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दिवसभर मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.